नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा नफा, तर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात या ठिकाणी 100% इन्क्युबेटरचा वापर करावाच लागणार आहे. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा नफा, तर या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनात 100% करा इन्क्युबेटरचा वापर. होय मित्रांनो, आजपर्यंत आपण काय केलं की गावरान कोंबडी खाली अंडी ठेवली आणि तिच्या माध्यमातून पिल्ल प्राप्त केली. पण मागच्या कित्येक वर्षापासून आपण हा व्यवसाय करत आहोत, पण त्या मानानं आपल्याला उत्पन्न कधी मिळालं नाही. अहो, अवघ्या 3 वर्षामध्ये जर तुम्ही इन्क्युबेटरचा वापर केला तर गावरान कुक्कुटपालनाच्या पारंपरिक पद्धतीपेक्षा तुम्हाला या ठिकाणी 100 पट जास्त निव्वळ नफा मिळणार आहे. होय मित्रांनो, आता पारंपरिक पद्धतीला फाटा देत या ठिकाणी इन्क्युबेटरचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण इन्क्युबेटरचा वापर केल्यानं 12 महिने पिल्ल निघू शकतात. इन्क्युबेटरचा वापर केल्यानं कोंबडीचा अंडे देण्याच्या त्या ठिकाणी प्रमाणात वाढ होते. या सर्व घटकांचा व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर या ठिकाणी आपण गावरान कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्ल काढतो, जर त्याच्या ऐवजी इन्क्युबेटरचा वापर केला तर 100% अवघ्या 3च वर्षात आपला निव्वळ नफा 100 पट वाढू शकतोय. हे कशा पद्धतीनं होणार, यासाठी काय करायचंय, याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचला. या व्यवसायानं करिअरचं ऑप्शन निर्माण केलंय. गावरान कोंबडीनं करिअरचं ऑप्शन निर्माण करत असताना बेरोजगार युवा युवती, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे जे माझे सदस्य आहेत त्यांना या ठिकाणी रोजगारासोबत मानानं जगण्याचा एक मित्रांनो त्या ठिकाणी अवसर प्रदान केलाय. अशा परिस्थितीमध्ये जर बघितलं मित्रांनो तर आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचंय, यातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे. पण आपण अडकून आहोत त्या पारंपरिक पद्धतीमध्ये. आजही कित्येक माझे गावरान कुक्कुटपालक बांधव कोंबडीच्या खाली अंड ठेवून पिल्लं काढतात, पण कधी पावसाळ्यात पिल्लं निघत नाहीत, कधी कडक उन्हाळ्यात पिल्लं निघत नाहीत. आणि कोंबडी खाली अंड ठेवून पिल्लं काढलं तर काम संपलं का नाही? तर मित्रांनो त्या कोंबडीला पुन्हा अंड्यावर येण्यासाठी 4 महिन्याचा वेळ लागतो, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. या अंतर्गत इन्क्युबेटरचा वापर करायलाच पाहिजे. जर 3 वर्षे आपण गावरान कोंबडी खाली अंडे ठेवून पिल्लं काढली वेगळी आणि गावरान कोंबडीची अंड घेऊन मशीनमध्ये टाकून पिल्लं काढली तर 3 वर्षात आपल्याला फरक दिसेल आणि 100 पट जास्त त्या ठिकाणी उत्पादन वाढणार. हे कशा पद्धतीनं साध्य होणार हे सगळं तुम्हाला समजावून तर सांगणार आहे, पण तत्पूर्वी मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे. मित्रांनो आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. होय मित्रांनो, भारतात प्रथमच अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती हा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम लॉन्च करण्यात आला आहे. या प्रोग्राम मध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य करत असतो. आणि मित्रांनो त्याचबरोबर दर रविवारी 7 ते 9 माझं सेशन, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तर, आणि इतर 6 दिवशी मित्रांनो दुपारी 3 ते 8 दरम्यान तुम्ही 8421826262 वर कॉल करून लखन सरांकडून उत्तर प्राप्त करू शकता.
आणि गोष्ट लक्षात घ्या, व्यवसायात पुढे जायचं म्हटलं तर मार्गदर्शनाशिवाय जाणं अत्यंत कठीण असते. म्हणून मार्गदर्शन प्राप्त करत जाल तर तुम्ही 100% यशस्वी व्हाल. मी तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहे, मी तुम्हाला ट्रेनिंग द्यायला तयार आहे, ती देखील फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. जर तुम्हाला माझं प्रशिक्षण पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे तर आजच संपर्क साधा 8421826262 वर आणि रजिस्ट्रेशन घ्या करून. तुम्ही लखन सरांना सगळी माहिती विचारा, त्यानंतर लखन सर सगळं समजावून सांगतील. त्यानंतर पटलं जॉईन व्हा, नाही पटलं सोडून द्या, कुणावरही कसल्याही प्रकारची या ठिकाणी बळजबरी नाही. पण अवघ्या 500 रुपयात होतंय काय हा विचार करा आणि 500 रुपयामध्ये तुम्हाला सगळं काही समजावून सांगितलं जाणार, कुक्कुटपालनातील एक ना एक माहिती दिली जाणार आहे, ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनात या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये भाग घेतल्यानंतर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर बघा मित्रांनो, आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊयात. गावरान कुक्कुटपालनामध्ये जर समोर जायचं म्हटलं तर इन्क्युबेटरचा वापर करावाच लागतो. इन्क्युबेटर म्हणजे काय, ते एक अशी मशीन की ज्याच्यामध्ये अंडे टाकल्यानंतर ती 21 दिवसाला आपल्याला पिल्लं काढून घेते. म्हणजे आपण या ठिकाणी आर्टिफिशियल हेन म्हणजे कृत्रिम कोंबडी याला म्हणू शकतो. आणि इन्क्युबेटरचा वापर करण्याचा फायदा वगैरे ते तर तुम्हाला आता माहीत झाले, पण हे माहिती आहे का तुम्हाला की 3 वर्षात आपल्या गावरान कोंबडीखाली अंड ठेवून किती पिल्लं प्राप्त होऊ शकतात? आणि त्याचऐवजी जर आपण इन्क्युबेटर मशीनमध्ये तेवढीच अंडी टाकली तर आपल्याला किती प्रमाणात यश संपादन करता येऊ शकते हे आकडेवारीसह आजच्या व्हिडिओमध्ये सादर करणार आहे. म्हणून मित्रांनो व्हिडिओ समाप्तीपर्यंत पहा. त्यानंतर तुम्हाला वाटलं, तुमच्या मनाला वाटलं तर इन्क्युबेटरची खरेदी करा. कुणावरही कसल्याही प्रकारची या ठिकाणी मी कधी बळजबरी केली नाही आणि आयुष्यात कधी करणार देखील नाही. तर बघा मित्रांनो, सामान्यतः बघायला गेलं तर पहिल्यांदा पारंपरिक पद्धतीचा विचार करूयात. एका गावरान कोंबडीचं उदाहरण जर घेतलं तर सामान्यतः एक गावरान कोंबडी वर्षातून जास्तीत जास्त 2दा पिल्ले काढू शकते, कारण तिला अंडे देण्यासाठी 15 ते 18 दिवस लागतात. तिथून 20 ते 22 दिवस पिल्ले काढण्यासाठी कोंबडी घेते व तिथून आणखीन 2.5 महिने ती पिल्लांचं संगोपन करते, म्हणजे 4 महिन्याचा कालावधी निघून जातो. पण वर्षभरामध्ये असे काही दिवस असतात की त्यावेळी कोंबडी इच्छा असून सुद्धा अंड्यावरती बसून पिल्ले काढू शकत नाही, जसं की कडक उन्हाळा आणि खूप मोठ्या प्रमाणात पडणारा पाऊस. मग अशा परिस्थितीमध्ये एका कोंबडीपासून तुम्ही जास्तीत जास्त एका वर्षात 2दा पिल्ले प्राप्ती करू शकतात. जर आपण साधारणतः बघितलं तर 15-16 15-16 अंडी ठेवली जातात. 30-32 अंड्यातून तुम्हाला सामान्यतः 18 ते 20 पिल्लं प्राप्त होऊ शकतात. पण यांचं लसीकरण करणं कठीण जाते, कारण क्वांटिटी कमी असते, म्हणून यातील जवळपास 10 ते 12 पिल्लं या ठिकाणी जगू शकतात. म्हणजे 10 कोंबडी प्लस कोंबडे तयार होऊ शकतात. म्हणजे एका कोंबडीपासून वर्षाकाठी 10 पर्यंत आपण पोहोचतो. या 10 कोंबड्यांपासून दुसऱ्या वर्षीच्या शेवटपर्यंत 10 गुणिले 10 म्हणजे 100 पर्यंत आपण पोहोचणार आणि तिसऱ्या वर्षीच्या एंडिंगपर्यंत 100 गुणिले 10 म्हणजे 1000 पर्यंत पोहोचणार. म्हणजे एका गावरान कोंबडीपासून पारंपरिक पद्धतीनं आपण जास्तीत जास्त 3 वर्षामध्ये 1000 कोंबड्यांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आता काही कोंबडे निघतील हे गृहीत धरले मित्रांनो, त्यामुळे लक्षात घ्या की इथं काही कोंबडे आपल्याला निघणार म्हणजे 15 एक त्या ठिकाणी पिल्लं होते ते मोठे झाले तर त्या ठिकाणी आपण मायनस आउट पकडून घेतलेलं आहे.
हे झालं पारंपरिक पद्धतीचं. आता याऐवजी जर आपण इन्क्युबेटरचा वापर केला तर इन्क्युबेटरचा वापर केल्यानंतर बघा मित्रांनो, सामान्यतः एक गावरान कोंबडी वर्षामध्ये 120 ते 140 अंडे देऊ शकते. जर तुम्ही सगळं फीड मॅनेजमेंट, वॅक्सिन मॅनेजमेंट व्यवस्थित केलं तर 120 अंडे जर आपण इन्क्युबेटरमध्ये टाकली तर आपल्याला मिनिमम 100 पिल्लं मिळायला हरकत नाही. आपण असं गृहीत धरू की या ठिकाणी ही 100 पिल्लं आपली निघाली. यांना आपण या ठिकाणी मोठं केलं आहे मित्रांनो, आणि मोठं केल्यानंतर या ठिकाणी आपण लक्षात घेऊ शकता की एका कोंबडीपासून आपण 100 कोंबड्या एका वर्षात इन्क्युबेटरच्या माध्यमातून तयार करू शकतो. दुसऱ्या वर्षीच्या शेवटीपर्यंत 100 गुणिले 100 म्हणजे 10,000, तिसऱ्या वर्षीच्या शेवटीपर्यंत 10,000 गुणिले या ठिकाणी 100 म्हणजे मित्रांनो 10 लाख आपण या ठिकाणी कोंबड्या तयार करू शकतो. कुठं पारंपरिक पद्धतीचा विचार करून 1000 कोंबड्या तयार झाल्या तर त्याच ऐवजी त्याच कोंबडीची अंडी घेऊन जर इन्क्युबेटरमध्ये टाकली तर मित्रांनो 3 वर्षात आपण किती तयार करायलो तर त्या ठिकाणी लक्षात घ्या 10 लाखाच्या आसपास या ठिकाणी आपण रेशो प्राप्त करत आहोत. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्या वर्षी किती झाल्या, 100 कोंबड्या झाल्या एकापासून. मग त्या 100 गुणिले 100 दुसऱ्या वर्षीचा शेवट 10,000 झाला आणि तिसऱ्या वर्षीचा शेवट हा त्या ठिकाणी मित्रांनो 10 लाखात झाला. आता 1000 वर किती शून्य लावल्यानंतर 10 लाख होतात? जर एक शून्य लावला तर 10,000, दोन शून्य लावली तर 1 लाख. मी तर 100 पट म्हणले, हे तर 1000 पट व्हायले. याचा अर्थ लक्षात घ्या की मित्रांनो इन्क्युबेटरमध्ये एक अशी शक्ती आहे की ज्या शक्तीनं मल्टिप्लिकेशन खूप फास्ट होतंय. आज मला सांगा, आपण गावरान कुक्कुटपालन करतो, आपल्याकडे खरेदीसाठी कुणी आलं तर कधी अंडे राहतात, कधी राहत नाहीत, कधी कोंबडी राहते, कधी राहत नाही, कधी कोंबडा राहतो, कधी राहत नाही. जर तुम्हाला या व्यवसायात यशस्वी व्हायचं असेल तर 12 महिने अंडे मिळाली पाहिजे, 12 महिने पिल्लं मिळाली पाहिजे, 12 महिने कोंबडी आणि कोंबडा जर असेल तरच तुम्ही खऱ्या अर्थाने या व्यवसायात मार्केटिंगमध्ये यशस्वी होऊ शकतात. आणि मार्केटिंगमध्ये यशस्वी व्हायचं असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर माफ करा मित्रांनो, पारंपरिक पद्धतीनं यश संपादन करणं अत्यंत कठीण आहे असं म्हणण्यापेक्षा ते शक्यच नाही. यामुळे तुम्हाला जर या व्यवसायातून दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला आजच आधुनिक तंत्र म्हणजे इन्क्युबेटर मशीनचा वापर करावा लागणार आहे. मग ही इन्क्युबेटर मशीन कितीला मिळते? तर 100 अंड्यांची सिंपल इन्क्युबेटर मशीन घ्यायची म्हटलं तर 3200 रुपयाला मिळते मित्रांनो, आणि यातून 21 दिवसाला पिल्लं मिळतात, 12 महिने पिल्लं निघू शकतात. आता या इन्क्युबेटरची खरेदी करायची असेल अथवा अधिक माहिती प्राप्त करायची असेल तर संपर्क साधा 8421826262 वर. पण गावरान कुक्कुटपालन करायचे म्हणून करू नका, करिअरचं ऑप्शन म्हणून प्रोफेशनल व्यावसायिकदृष्ट्या याची निवड करा आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्याचा मार्ग या ठिकाणी स्वीकारा, एवढीच आपल्या सर्वांना आहे मनापासून विनंती.
आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं, सर आम्हाला आपलं मार्गदर्शन पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे. तर मी मार्गदर्शन द्यायला तयार आहे, ट्रेनिंग द्यायला तयार आहे, प्रशिक्षण द्यायला तयार आहे. हे प्राप्त करण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचे आहे, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. तुम्हाला माझ्यासोबत जोडले जायचं असेल तर संपर्क साधा 8421826262 तिथं लखन सरांना सांगा की आम्हाला सरांच्या मिशन मेगा 500 ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. तुम्हाला तात्काळ लखन सर काही स्टेप्स फॉलो करायला लावतील, त्या 2-3 गोष्टी फॉलो केल्या की तुम्ही आमच्या त्या असणाऱ्या मिशन मेगा 500मध्ये सामील व्हाल आणि मग सगळी तुमची रिस्पॉन्सिबिलिटी माझ्या खांद्यावरती येईल आणि मी स्वतः मार्गदर्शन करून तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं मात्र 100% खरं. ज्यांना ट्रेनिंग घ्यायची आहे, ज्यांना प्रशिक्षण घ्यायचे, ज्यांना कंटिन्यू माझ्यासोबत काम करायचे त्यांनी या ठिकाणी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. भविष्यात मार्केटिंगमध्ये आपल्याला मदत व्हावी म्हणून मी 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप ओपन केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन असाल तर खूप छान, नसाल तर मित्रांनो व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तात्काळ तुम्ही तुमचा असणारा जो आहे मित्रांनो नाव, पत्ता म्हणजे फुल ॲड्रेस टाकून द्या नावासह, म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आमची टीम तात्काळ सामावून त्या ठिकाणी घेऊन टाकेल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. मला वाटते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे विश्लेषण आवडलं असेल की खरंच गावरान कोंबडीखाली अंडे ठेवून पिल्लं काढत बसण्यापेक्षा त्याऐवजी जर आपण मशीनचा वापर केला तर 3 वर्षात आपण खूप गतीनं पुढे जाऊ शकतो आणि 10 वर्षामध्ये आपलं जे आहे मित्रांनो नवत्याचं सगळं होतं होतंय आणि तुम्हाला शेवटी मित्रांनो त्या ठिकाणी एक वेळ अशी येईल की पेमेंट ठेवायला सुद्धा जागा पुरणार नाही. या व्हिडिओबद्दल आपल्या मताची वाट पाहतोय, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.